गोविंदा गोविंदा मित्रांनो. मित्रांनो, तुम्ही टी व्हीवर, व्हॉट्सअपला, इंस्टाग्राम, फेसबुकला पाहिलं असेल की बांगलादेशची परिस्थिती एकदम भयानक झालेली आहे. तीन चार दिवसापासून तिथं सगळीकडे अराजकता मागली माजलेली आहे, लुटमार चालू आहे. जे हाताला लागन ते लोक घेऊन पळायले. तर लोक पंतप्रधानाच्या घरामध्ये घुसून घराची सगळी लुटमार केली त्यांनी. आणि तुम्ही पाहिलं असेल की सगळ्यात जास्त अत्याचार तिथं हिंदू समाजावर केले चालले. तर आपले जे बांगलादेशमधले हिंदू येत, त्या हिंदूच्या घराची लुटमार करण्यात आलेली आहे. हिंदूच्या हत्या करून हिंदूच्या लोकायला त्यांनी उलट लटकून ठेवलेले. तुम्ही व्हिडिओ पाहिले असतील. हिंदू महिलावर, तरुणीवर बलात्कार केले चालले तर आणि त्या बलात्काराचे व्हिडिओ हे अपलोड करायले तर सोशल मीडियावर, व्हॉट्सअपला स्टेटस ठेवायलेत आणि दुसऱ्या लोकांना बी प्रोत्साहित करायलेत की या हिंदूवर अत्याचार करा. कसं झालेले माहिती आहे का? पहिलेपासून सगळ्यात सॉफ्ट टार्गेट कुठं पण हिंदू समाज आहे. बांगलादेश असो काय आणि पाकिस्तान असो काय आणि दुसरं काय असो काय, फक्त एकमेव भारत असा देश आहे की जिथं कोणत्याच समाजावर अत्याचार केले जात नाही, तर सगळे गुन्ह्या गोविंदानं राहते. तर बांगलादेशच्या सहा वर सहाशे वर्षापूर्वीच्या हिंदू मंदिर लोकांनी जाळून टाकलं. इस्कॉनचं मंदिर त्यांनी जाळून टाकलं. इस्कॉनच्या मंदिरामध्ये दर महिन्याला दोन लाखाच्या वर लोकांना जेवू घातलं जात होतं. त्या मंदिराला पण त्यांनी सोडलं नाही. तर तुम्ही लक्षात आला असेल तुमच्या की मला काय म्हणायचे म्हणून. आणि याच्या उलट आपल्या भारतातले काही आबाळ हेपले येत, माजी राष्ट्रपती हामिद अन्सारी असन, नसरुद्दीन शाह असन, आमिर खान असन, ते म्हणते की आम्हाला भारतात राहू वाटत नाही. तर मला मी सांगू इच्छितो की सगळीकडची परिस्थिती पाहून तुमच्या लक्षात आला असेल की भारत किती सिक्युअर आहे. तुमचं नशीब आहे, आमचं नशीब आहे की आपण भारतामध्ये जन्मलोत. जरासक बी खालीवरी अलीकड पलीकड झालो असतो, पलीकड झालो असतो तर बांगलादेशमध्ये गेलो असतो, वरी झालो असतो तर पाकिस्तानमध्ये गेलो असतो, जरासक बाजूला झालो असतो तर श्रीलंकात गेलो असतो. म्हणजे सगळीकडे तीच बोंब आहे. आणि जरासक अजून खाली असलो असतो तर चायनामध्ये गेलो असतो. म्हणजे कुठंच तुमचं काही खरं नव्हतं. चार कोपऱ्याला बी सरकले असते तर. आपलं नशीब आहे की आपण भारतात जन्मलोत, त्याच्यामुळं नीट राहा, नाटकं करू नका. आणि पुन्हा काय झाले माहितीये का? एक पाकिस्तान पाकिस्तानच म्हणालो, एक आपले काँग्रेसचे खासदार आहेत सज्जन सिंग, त्याचा मी एक व्हिडिओ ऐकला. ते काय म्हणाले तर की श्रीलंकामध्ये लोक पंतप्रधानाच्या घरात घुसले, पंतप्रधानाला हाकलून दिलं, बांगलादेशमध्ये घुसले. आता भारताची परिस्थिती अशीच होणार आहे. म्हणजे आता याच्यानंतर भारताचा नंबर आहे की लोक पंतप्रधानाच्या घरात घुसतील असं त्याचं म्हणणं आहे. म्हणजे ह्याला नेमकं म्हणायचं काय, मला तेच कळना झालंय. पंतप्रधानाच्या घरात घुसतील म्हणजे तुम्ही लोकांना खाजवायले का काय? माझी सरकारला विनंती आहे की असे जे हरामी भारतामध्ये राहून समजा अराजकता माजवायचा प्रयत्न करीत असते, याच्यावर ताबडतोब कारवाई करा, नाहीतर ह्याला बांगलादेशला नाहीतर श्रीलंकाला पाठवून द्या, ह्याला लय गोडी यायली तर त्याची. अजून एक गोष्ट आहे की तिथल्या जे बांगलादेशमधले आपले हिंदू बांधव आहेत, त्या हिंदू बांधवांना ते म्हणाले तिथं राहू नका, तुम्हाला कुठं जायचं जा, नाही तर मरा. तर माझं काय म्हणणं आहे, मग आपण जे बांगलादेशमधले रोहिंगे इथं उरावर घेतलेले आहेत, ते पश्चिम बंगालमध्ये असतील, अजून कोणत्या राज्यामध्ये असतील, मग त्या लोकायला भारतामध्ये राहायचा काय अधिकार आहे? समजा भारताच्या भारताच्या असू किंवा बांगलादेशच्या असू, हिंदू लोकायला त्या देशामध्ये राहायचा अधिकार नसेल तर मग त्या लोकायला इथं राहायचा काय अधिकार आहे? त्याला काढून द्या इथून, आपल्याला काही गरज नाही त्याची, एरवी उरावर वजेचे ते आपल्या. आणि अजून एक सांगू इच्छितो मी शेवटचं, की शेकडो मुस्लिम देश सोडून बांगलादेशच्या पंतप्रधान शेख हसीना भारतात आश्रय घ्यायला आल्यात, त्या कशामुळे आल्या असत्या ते बी तुमच्या लक्षात घ्या, तुमच्या डोसक्यात जरा उजेड पडू द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.